चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. सर्वांनी थंबनेल पाहितलंय आणि सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. यंदाच्या वर्षी सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना सोयाबीनच्या पिकातून विक्रमी उत्पादन मिळवायचं, पण अशा परिस्थितीमध्ये योग्य स्टेजला योग्य नियोजन जर झालं तर आपलं एकरी 15 क्विंटल सोयाबीनचं उत्पादन घेण्याचं स्वप्न सुद्धा पूर्ण होऊ शकतंय. काय आपल्याला यंदाच्या वर्षी सोयाबीनचं विक्रमी उत्पादन घ्यायचे? काय आपलं सोयाबीनचं पीक आता फुलोरा अवस्थेमधून या ठिकाणी शेंगा भरण्याच्या अवस्थेत परावर्तित होत आहे? तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या सोयाबीनच्या पिकाला सर्वात जास्त आवश्यकता असते फॉस्फरस आणि पोटॅशियमची. जर आपण सर्वांनी सोयाबीनच्या पिकाला फॉस्फरस आणि पोटॅशियम या विद्राव्य खताचा पुरवठा केला तर तुम्हाला 100% खात्रीनं सांगतो की यंदाच्या वर्षी तुमचं सोयाबीनचं उत्पादन हे 100% एकरी कमीत कमी 15 क्विंटल होणार. अशा परिस्थितीमध्ये मग आपल्या सोयाबीनच्या पिकाला कशा पद्धतीनं आपण करू शकतो फॉस्फरस व त्याचबरोबर या ठिकाणी पोटॅशियमचा पुरवठा, आणि फॉस्फरस व पोटॅशियमचा पुरवठा करण्यासाठी कोणत्या विद्राव्य खताचा वापर करायचा? तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि टायटल सुद्धा वाचलं की सोयाबीनच्या पिकातून जर एकरी 15 क्विंटल उत्पादन मिळवायचं असेल तर आपल्याला फुलोरा अवस्थेतून आपलं सोयाबीनचं पीक शेंगाच्या अवस्थेत परावर्तित होत असताना 100% 0-52-34 या विद्राव्य खताचा या ठिकाणी वापर करायचा आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाच्या मनात एक प्रश्न उपस्थित होतो की 0-52-34 या विद्राव्य खतामध्ये मग फॉस्फरस आणि पोटॅशियम उपलब्ध आहे का? जर 0-52-34 या विद्राव्य खतामध्ये या ठिकाणी फॉस्फरस आणि पोटॅशियम उपलब्ध असेल तर त्याचं प्रमाण हे किती प्रमाणात आहे आणि 0-52-34 या विद्राव्य खताचा वापर आपण एकरी किती प्रमाणात करायला पाहिजे? 0-52-34 या विद्राव्य खताचा वापर करत असताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे? 0-52-34 या विद्राव्य खताचा वापर केला तर आपल्याला एकरी किती खर्च येऊ शकतो? या तुमच्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे आजच्या व्हिडिओत तुम्हाला दिली जाणार आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा, शेवटपर्यंत पहा. जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथंच लाईक करा.
जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवत असतो आणि कुठेतरी आपण सर्वांनीही माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला कुठेतरी नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांना नवीन व्हिडिओ सातत्यानं बघावयास मिळत राहतात. याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्यायचं. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव की ज्याला सोयाबीनचं विक्रमी उत्पादन यंदाच्या वर्षी घ्यायचे, ज्याचं सोयाबीनचं पीक हे फुलोरा अवस्थेतून आता शेंगा भरण्याच्या अवस्थेत परावर्तित आहे, त्या कास्तकार बांधवाला फक्त आणि फक्त एकरी 200 रुपयाचा खर्च करावा लागणार. जर आपण सर्वांनी फक्त 200 रुपयाचा खर्च केला आणि आपण सर्वांनी 0-52-34 या विद्राव्य खताचा वापर या अवस्थेत केला तर तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की तुमचं उत्पादन एकरी 15 क्विंटल कमीत कमी राहणार. मग 0-52-34 या विद्राव्य खताचा वापर का करायचा, कधी करायचा, कसा करायचा व कशा पद्धतीनं करायचा आणि 0-52-34 चा वापर केल्यानं कोणकोणते फायदे होऊ शकतात, 0-52-34 चा जो वापर आहे तो आपण जर केला तर आपल्याला एकरी किती खर्च येऊ शकतो आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की 0-52-34 चा वापर आपण कोणत्या कीटकनाशकासोबत करू शकतो, बुरशीनाशकासोबत करू शकतो आणि टॉनिकसोबत करू शकतो की ज्यामुळे अजिबात कसल्याही प्रकारची अडचण आपल्या ठिकाणी उद्भवणार नाही. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आपलं सोयाबीनचं पीक हे फुलोरा अवस्थेतून या ठिकाणी शेंगा भरण्याच्या अवस्थेत परावर्तित होत आहे. अशा अवस्थेमध्ये सोयाबीनच्या पिकाला सर्वात जास्त आवश्यकता असते तर फॉस्फरसची आणि पोटॅशियमची. पण 0-52-34 या विद्राव्य खतामध्ये कोणतं अन्नद्रव्य उपलब्ध आहे ते समजून घेऊया. 0-52-34 या असणाऱ्या खतामध्ये आपण जर बघितलं तर 0% नायट्रोजन आहे, 52% फॉस्फरस आहे आणि 34% या ठिकाणी पोटॅशियम आहे. 52% जे फॉस्फरस आहे मित्रांनो, तर याच्यामुळे काय होतं की आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये जी काही फुलं आहेत ती सगळी फुलं या ठिकाणी शेंगांमध्ये परावर्तित होतात. म्हणजे आपण जर बघितलं तर एकही फूल या ठिकाणी गळत नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की सोयाबीनच्या पिकाला या अवस्थेमध्ये 100% फॉस्फरस द्यायलाच पाहिजे.
जर आपण सोयाबीनच्या पिकाला या ठिकाणी या अवस्थेत फॉस्फरसचा पुरवठा केला तर सोयाबीनच्या पिकामध्ये उपलब्ध झालेल्या सर्व फुलांचं या ठिकाणी विलिनीकरण शेंगांमध्ये होऊन जाते. म्हणजे आपल्या भाषेत समजून घ्या की सगळ्याची सगळी फुलं ही शेंगांमध्ये परावर्तित होतात. आजवर काय होत होतं, आपण म्हणत होतो की सोयाबीनच्या पिकाला माल भरपूर लागतोय, पण जेवढा माल लागतोय त्याचं परावर्तन शेंगात होत नाही आणि कुठेतरी त्याच्यामुळे उत्पादन घटत होतं. पण मित्रांनो, जर 0-52-34चा वापर केला तर 0-52-34 मध्ये जे 52% फॉस्फरस आहे ते सर्वच्या सर्व फुलांचे रूपांतरण किंवा परावर्तन 100% या ठिकाणी शेंगांमध्ये करून देते. म्हणजे पहिला जो क्रायटेरिया आहे आपल्याला 15 क्विंटल एकरी उत्पादन घेण्याचा पूर्ण, कारण हीच पहिली अट आहे ना की जेवढे फुलं लागले त्या सगळ्यांचं परावर्तन शेंगात व्हावं, जे की इथं होणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की फॉस्फरसमुळं तर हे शक्य झालं, पण दुसरीकडे आपण जर बघितलं पोटॅशियमचं, तर पोटॅशियममुळं काय होतंय की ज्या शेंगा लागल्या त्या शेंगांचा आकार म्हणजे लांबी वाढते, त्या शेंगाची रुंदी वाढते, त्या शेंगाची जाडी वाढते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्या शेंगामध्ये असणारा सोयाबीनचा जो सोला आहे तो त्या ठिकाणी भरीव होतो, परिपक्व होतो, जाड होतो, मोठा होतो आणि चकाकीदार होतो. याच्यामुळं आगाऊचा या ठिकाणी पैसा सुद्धा मिळून जातो. मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की 34% असणारं जे पोटॅशियम आहे ते आपल्या सोयाबीनच्या शेंगांना आकार वाढवण्यासाठी मदत करते. लक्षात घ्या, काय व्हायले, शेंगाची लांबी वाढायली, शेंगाची रुंदी वाढायली, शेंगामधील सोल्याचा आकार वाढायला, त्याच्यामुळं आपोआप आपल्याला वजनात 1.5 पट फरक दिसतो. लक्षात घ्या की समजा एका सोयाबीनच्या शेंगेमध्ये 2 किंवा 3 सोले आहेत, त्यांचं नॉमिनल वजन एक गृहीत धरा किंवा 3 ग्रॅम आहे आणि त्याच्याऐवजी जर या असणाऱ्या पोटॅशियममुळे त्याचं वजन जर 4.5 ग्रॅम झालं तर 1.5 ग्रॅमचा हा जो फरक आहे तर या फरकामुळे आपलं सोयाबीनचं उत्पादन जिथं 7 क्विंटल होत होतं तिथं 10.5 ते 11 क्विंटलपर्यंत येईल. हा बदल लक्षात घ्या मित्रांनो, हा बदल अत्यंत महत्त्वाचा आहे. तर या पद्धतीनं आपल्याला 0-52-34 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे, ज्यामुळे सर्व फुलांचं परावर्तन या ठिकाणी शेंगात होईल आणि सर्व शेंगा या त्या ठिकाणी जाडीला जबरदस्त राहतील, लांबीला जबरदस्त राहतील, रुंदीला जबरदस्त राहतील आणि त्यातील सोलासुद्धा परिपक्व व मजबूत व सक्षम होईल. यामुळं दीडपट उत्पादन कमीत कमी आपल्या इथं वाढू शकते.
मग अशा पद्धतीनं 0-0-52-34 या विद्राव्य खताचा वापर करून आपण सर्वजण कमीत कमी एकरी 15 क्विंटल सोयाबीनचं उत्पादन यंदाच्या वर्षी घेऊ शकतात. पण अशा परिस्थितीत प्रश्न उद्भवतो की 0-52-34 या विद्राव्य खताचा वापर मग आपल्याला कशा पद्धतीनं करायचा, याचं प्रमाण काय समजावून सांगतो. 0-52-34 या विद्राव्य खताचा वापर जेव्हा फुलांचं परावर्तन शेंगांमध्ये होते तेव्हा करायचा असतो. 0-52-34चा वापर 15 लिटरच्या पंपाच्या टाकीमध्ये आपल्याला 100 ग्रॅम हे विद्राव्य खत मिसळायचे आणि पूर्ण मिश्रण एकजीव झाल्यानंतर त्याची फवारणी सकाळी अथवा संध्याकाळी घ्यायची आहे. 0-52-34 या विद्राव्य खताचा वापर करत असताना एकरी खर्च किती येईल, तर एकरी खर्च 150 ते 200 रुपयापर्यंत होऊ शकतो, याच्यापेक्षा जास्त खर्च होणार नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की 0-52-34 या विद्राव्य खताचा वापर करत असताना काय काळजी घ्यावी, तर कसल्याही प्रकारची कोणतीही काळजी घ्यायची आवश्यकता नाही, कारण 0-52-34 या विद्राव्य खताचा वापर आपण कोणत्याही कीटकनाशकासोबत, कोणत्याही बुरशीनाशकासोबत, कोणत्याही टॉनिकसोबत सहजासहजी करू शकतो. म्हणजे तुमचा प्रश्न असेल की कोरायझोनसोबत वापरू शकतो का, आम्ही दुसरं अलिकाय म्हणा किंवा इतर कोणत्या ॲम्प्लिगो हे सर्व वापरू, कोणत्याही कीटकनाशकासोबत, कोणत्याही बुरशीनाशकासोबत, कोणत्याही टॉनिकसोबत 0-52-34चा वापर फुलामधून शेंगात परावर्तन ज्या ठिकाणी होते तेव्हा करायला हवं. जर हा छोटासा बदल आपण सर्वांनी केला तर तुम्हाला सांगतो आपलं दीडपट उत्पादन वाढणार व दीडपट वाढलेल्या उत्पादनामुळे एकरी 15 क्विंटल उत्पादनापर्यंत पोहोचण्याचा मनसुबा आपला 100% होऊन जाईल परिपूर्ण. तर अशा पद्धतीनं मित्रांनो फक्त छोटासा उपाय करून 55 ते 60 दिवसाच्या दरम्यान पीक असताना फुलोरा अवस्थेतून शेंगा अवस्थेत जाताना हा जर 0-52-34चा स्प्रे आपण घेतला तर विक्रमी उत्पादन घेण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. व्हिडिओमध्ये दिली गेलेली ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा. मला वाटते आपल्या सर्वांच्या मनात आणखीन सोयाबीनच्या फवारणी बाबतीत काही प्रश्न असतील तर कृपया कमेंट सेक्शनच्या माध्यमातून विचारा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देण्याचा एक प्रयत्न मी या ठिकाणी करत राहील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.